रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक आहे 226 पासून. भगवंत अर्जुनाला पुढे बोलतात, सुख प्राप्त झाले म्हणून आनंद मानू नये, दुःख प्राप्त झाले म्हणून खेद मानू नये आणि मनात लाभालाभ धरू नये. या रणांगणावर आपल्यास विजय मिळेल किंवा आपण मरू या पुढील गोष्टीचा अगोदरच विचार करत बसू नये. योग्य अशा स्वधर्माने वागत असताना जे बरे वाईट प्राप्त होईल ते निमूटपणे सहन करावे. अशा रीतीने मनाचा निश्चय केला म्हणजे सहज दोष घडतच नाही. म्हणून तू निश्चयाने युद्धास आरंभ कर. इथपर्यंत तुला हा ज्ञानयोग संक्षिप्तपणे सांगितला. आता बुद्धीयोग सांगतो, ऐक. अर्जुना, पुरुष बुद्धियोगाला प्राप्त झाला असता त्याला कर्मबंधाची मुळीच बाधा होत नाही. ज्याप्रमाणे अंगात वज्रकवच घातले म्हणजे शस्त्रांची वृष्टी सहन करून विजय हा खात्रीने मिळवतो, त्याप्रमाणे इहलोकाचे सुख नाहीसे न होता मोक्ष अंतरत नाही. ज्या बुद्धियोगात पूर्वी केलेले धर्म अनुष्ठान पुढे खंड पडला तरी नष्ट होत नाही. कर्माच्या आधाराने वागणूक ठेवली, परंतु त्या कर्मापासून होणाऱ्या फलांची इच्छा धरू नये. जसा पंचाक्षरी भूतापासून बाधा पावत नाही, त्याप्रमाणे कर्मफलाच्या ठिकाणी आसक्ती न ठेवता निराभिमान बुद्धीने कर्म करण्याची सद्बुद्धी ज्याला प्राप्त झाली आहे त्याला जन्म मरणाची उपाधी बाधा करत नाही. ज्या बुद्धीला पाप पुण्याची बाधा होत नाही, जी अतिशय सूक्ष्म असून निश्चल आहे आणि सत्व रज तम हे तिन्ही गुण जिच्यात प्रवेश करत नाही, अर्जुना, अशी जी सद्बुद्धी ती पुण्याईने थोडीशी जरी एखाद्याला प्राप्त झाली तरी ती सर्व संसार भयाचा नाश करते. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत लहान असूनही तिचा प्रकाश मोठा पडतो, त्याप्रमाणे सद्बुद्धी अल्प जरी असली तरी तिला लहान समजू नये. अर्जुना, जे ज्ञानी आहे ते अनेक प्रकारे हिची इच्छा करतात, परंतु ही सद्बुद्धी जगतात फार दुर्लभ आहे. ज्याप्रमाणे इतर दगडांसारखे परीस काही पुष्कळ सापडत नाही अथवा लेश मात्र अमृत प्राप्त होण्यास देखील दैवयोगच लागतो, त्याप्रमाणे परमेश्वर प्राप्तीतच जिचे पर्यावसन होते अशी ही सद्बुद्धी फार दुर्लभ आहे. ज्याप्रमाणे गंगेचे पर्यवसान निरंतर समुद्रच आहे, त्याप्रमाणे अर्जुना, जिला ईश्वर प्राप्ती वाचून दुसरी काही प्राप्ती नाही, अशी जगतामध्ये एकच बुद्धी आहे. हिच्याशिवाय इतर बुद्धी त्या दुर्बुद्धी होत.